नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MARATHI EXPRESS आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही दृश्य आपण पाहतो आहोत परभणी येथील भव्य शांतता रॅलीची. आमचे मित्र शिवराज माने यांच्या ड्रोनच्या माध्यमातून ही दृश्य आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. शिवराज माने यांच्या सौजन्याने ही दृश्य दाखवण्यात येतात. तर मंडळी, काल परभणी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली पार पडली आहे. या रॅलीच्या दरम्यान लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा परभणी या ठिकाणी आलेला होता आणि या लाखोंच्या संख्येने असलेल्या समाजाला काल मनोज जरांगे पाटील यांनी त्यांनी प्रबोधन केलेलं आहे. त्यांनी काल पुन्हा एकदा सरकारवरती निशाणा साधलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती हा निशाणा साधलेला आहे आणि हा निशाणा साधत असताना आम्हाला तेरा जुलैपर्यंत सगळे सोयरे किंवा सरसकट असं आरक्षण देण्यात यावं, अन्यथा तेरा जुलैच्या नंतर आम्ही आमची भूमिका जाहीर करू आणि दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी हे विधानसभेच्या जागा आपण लढवणार असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस स्पष्ट केलं. मंडळी, हे दृश्य आपण पाहतोय, लाखोंच्या संख्येने समाज या ठिकाणी परभणी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं ऐकण्यासाठी आलेला होता. मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं ऐकून घेऊन या समाजाने पुन्हा एकदा तुम देख लेना आंखों से हम आएंगे लाखों से असं म्हणत या ठिकाणी पुन्हा एकदा मराठा समाजाने आपलं वर्चस्व सिद्ध केलेलं आहे. तर मंडळी, या संपूर्ण दौऱ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी हा संपूर्ण समाज एकवटलेला होता आणि या संपूर्ण दौऱ्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठा बांधव हे एकत्रित झाल्याचं पाहायला मिळालं. तर मंडळी, हे जे दृश्य आहे त्या दृश्यामधनं आपल्याला लक्षात येत असेल की भव्य आणि विराट असं स्वरूप हे या ठिकाणी मराठा समाजाचं बघायला मिळतं आहे. नजर पुरेल त्या ठिकाणी केवळ समाज हा बघायला मिळत होता आणि या समाजाला मनोज जरांगे पाटील यांनी संबोधित करत असताना असंख्य वेगवेगळ्या मुद्द्यांवर या ठिकाणी हात घातलेला आहे. छगन भुजबळ यांच्यावरती देखील मनोज जरांगे पाटील यांनी ताशेरे ओढल्यात. छगन भुजबळ यांनी ज्या पद्धतीनं आरक्षणाला मी पाचर ठोकलेली आहे आणि आरक्षण आता कुणीही घेऊ शकत नाही अशा आशयाचं अशा आशयाचं वक्तव्य केल्यानंतर आता आपण देखील खुट्टा ठोकलेला आहे असं यावेळेस आवेशाने मनोज जरांगे पाटील म्हणाले आणि त्याच तत्परतेने येथील मराठा बांधवाने एकच हाक देत एक मराठा लाख मराठा अशा घोषणा केल्या. तर मंडळी, हे भव्य विराट असं स्वरूप आपल्याला या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. प्रचंड विराट संख्येने मराठा समाज या ठिकाणी एकत्रित झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. तर या ठिकाणी मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण मिळावं किंवा सगळे सोयरे हा जो जी आर काढलेला आहे हा मान्य करून सरसकट पद्धतीनं मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करून घ्यावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. तर मंडळी, परभणी येथील ही दृश्य आहेत. लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा परभणीमध्ये एकत्रित झाल्याचं बघायला मिळालं. या समाजाने एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देखील या ठिकाणी दिल्या. असंख्य आबाल वृद्ध तरुण ज्येष्ठ अशी मंडळी या ठिकाणी या सभेला या रॅलीला उपस्थित राहिले. लाखोंच्या संख्येने हे समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले आणि मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देखील या ठिकाणी वारंवार बघायला मिळाल्या. तर मंडळी, परभणी या ठिकाणाहून आता मनोज जरांगे पाटील आज सकाळी नांदेडच्या दिशेने रवाना झालेले आहेत आणि या ठिकाणी देखील भव्य वेगवेगळ्या ठिकाणी मोठं स्वागत हे मनोज जरांगे पाटील यांचं करण्यात येत आहे. ताडकळस या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं विविध समाजाच्या माध्यमातून स्वागत करण्यात आलं. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी ताडकळस आणि पंचक्रोशीतील संपूर्ण समाज बांधव आज उपस्थित राहिल्याचं बघायला मिळालं.
मनोज जरांगे पाटील यांनी सकाळी उशीर काल झालेला आहे. चालू
त्याचबरोबर ताडकळस या ठिकाणाहून भव्य विराट असं स्वागत मनोज जरांगे पाटील यांचं करण्यात आलेलं आहे.
नांदेड या ठिकाणी सध्या आहोत.
तर आता मनोज जरांगे पाटील यांचा दौरा ताफा हा नांदेडच्या दिशेने रवाना झालेला आहे आणि या ताफ्यामध्ये साधारणतः शंभर एक गाड्या ह्या मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आहेत. आणि असं सांगितलं जात आहे की नांदेड या ठिकाणी लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा उपस्थित झालेला आहे आणि आता या लाखोंच्या संख्येने असलेल्या मराठा समाजाला मनोज जरांगे पाटील हे येणाऱ्या काही तासांमध्ये संबोधित करणार आहेत. या रॅलीला काही वेळातच सुरुवात ही होणार आहे. तर मंडळी, ही दृश्य जी तुम्ही पाहत आहात ही दृश्य आहेत परभणी या ठिकाणची. परभणी या ठिकाणी अत्यंत भव्य विराट अशी जाहीर सभा देखील मनोज जरांगे पाटील यांची पार पडली. भव्य शांतता रॅली या ठिकाणी पार पडली आणि या शांतता रॅलीच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांनी जनतेशी संवाद साधला. तर मंडळी, शिवराज माने यांच्या ड्रोनच्या साहाय्याने घेतलेली दृश्य आम्ही तुम्हाला दाखवलेली आहेत. या ड्रोनचे सौजन्य, ड्रोनच्या व्हिडिओचे सौजन्य हे शिवराज माने यांचे आहेत आणि इतर दृश्य ही तुमच्यापर्यंत या माध्यमातून आम्ही पोहोचवण्याचा हा केलेला प्रयत्न आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा.